उतरायचं हं?
हम्म.
कारण लई महत्वाचं आहे, लई नावा नावसानं तयार झालं हे. हं, हळू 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 हळू. हं.
अहो लय दुःख राहिलं माझं, लय दुःख राहिलं.
हं? असं का?
हं.
आला दवाखाना जवळ, आता तिकडे गेल्यावर काय आहे?
तुम्हाला म्हणले होते एखाद्याची गाडी करा म्हणून,
गाडी तर ते हिंदळलं ना तर जरा रस्त्यात डिलेवरी होती माहिती आहे का?
पण आता लय जोरात दुखून आलंय पोट माझं.
हा मग मग कळा याच्यातच.
ऐक
चल चल.
बसू का पाच मिनिटं?
नाही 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 बसू नको.
हं.
ते इकडे सावली आली का पुढं, मग सावलीत बसावा.
तुम्हाला म्हणले होते मी
काय
गाडी करा म्हणून.
अगं बैलगाडीमध्ये ना हिंदळून हिंदळून रस्त्यातच गळाला असतं, मग ते- त्या बाळाची काय ठेप.
अगं
हं
ऐ
हं?
थांबा बाई, लय दुखून आलं,
आता इकडे कुठं उन्हात बसली. उठ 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 उठ.
दुखू राहिलं, थांबा हो.
कळ निघती का?
ऐ, हा
मागू नाही बी.
कमराला पक्की गोम लागली माझ्या.
काय करू मग?
ऐ का
करू काय सांग? हं?
आता काय तुम्ही करायचं टायमाला केलंच लय लय केलं करायच्या टायमाला.
खपाखप. अजून काय करू?
आता लय डोक्याला वैताग झाला माझ्या.
अशा कळा नव्हत्या ना कधी?
ऐका ई बाई बाई लय जोरात.
हं? काही नाही, आता दवाखाना जवळ आला, चाल. दवाखान्यात गेलं का
डॉक्टर आहे का नाही काय माहिती.
मग डॉक्टर कुठं जातोय? हं?
पेशंट आहे ना, फोन आला होता. फोन बंद आहे त्यांचा, सकाळी तर फोन केला होता. बाबा चला.
हळूहळू चाल, हळूहळू. पायवर खाली नाही पडला पाहिजे.
अहो फार तुम्ही आता काय या आज किती काळजी करू राहिले आणि जाऊ चांगलं करायचे तेव्हा.
पायवर. हं. बस.
अगं ग ग ग ग ए बाई.
डॉक्टर साहेब हा जवळच घेतो, पण ते पेशंट आणलं दिल्यावर ना.
जवळ घ्या. हां. ये का?
हा ये का मग मी ये काय?
आ डॉक्टर लय दुखू राहिलं.
किती महिने?
ते तुम्ही पाहते ते आम्हाला
ए बाई.
नाही नाही, किती महिने चालू आता?
हम्म.
तुम्ही तुम्हाला काही ट्रीटमेंट नाही का?
आहे ना.
अहो नऊ आहे ना, संपला वाटतं. आज कालची तारीख देईल होती.
नवा संपून दहा आज अ,
कालची तारीख दिली का?
हं.
हम्म.
का पण पडतो का लागत?
रात्रीपासून दुखत आहे,
किती वाजला?
तीन चार वाजेपासून.
उलट तर नाही येईल ना?
आता हात टाकून बाहेर.
तो तुमचा उजवा हात चांगला दिसतो पण डावा हात छोटा येतो, त्यानं कसं काय टाकून जमलं?
मग ते हात टाकू टाकूच ना मध्ये बोट राहून गेले असतील काहींच्या.
ऑपरेशन करताना होईल.
हम्म.
असं का?
हं.
आई गं.
बाई तर निवड करूनच राहिली, करूनच राहिली बाई.
हा, ती बाहेर काढायचं आहे ना, तिला सलून राहिले नुसतं ते.
हा
बाई डॉक्टर, तुम्हाला जर हातमध्ये टाकायचा असेल ये नख पहिले कुऱ्हाडी ना तोडा.
हा. नाही नाही, आहे ना एक हात संगी नाही ना.
हा ना, मी आवर पटक्यान करा ना, काय करायचं मला दम निघा ना.
हा जनच वापरतो. करू तपासायला लागणार आज.
हा तपासा.
कुठं
हा. हम्म.
तुम्हाला येते का तपासता?
हा?
तपासता येते ना?
मग काय तुझ्या इथं नवरा तपासणार आहे का? गप ना, काय आडबांगात घुसतो सारखा.
अगं पण
इड माणसाच्या डोक्याला काय वाईट कन त्याला नुसतं हाशी माझ्या एका एका या दगड या बॉक्सातच आडवा करीत.
अगं अगं डिलेवरीला तुला आणलंय तपासितोय मला. हं?
मग इकडे कशी पे
काय हुकेल डॉक्टर रे बाई.
ये ये आंधळे डॉक्टर
नाही नाही नाही, ये ये आणा या काना नाही का थोडं फरक पडतो. बरं मी काय म्हणतो बाई, उभे राहा, तपासायला लागत बाबा.
कुठे तपासितोय डॉक्टर?
कोण इकडं बाई. हं. त्या बाई कशी लात मारितो त्या बाई. हं. आई गं. हं.
गोळा मोठा आहे बघा, मोठं आहे.
हा निघाल ना पण
हं.
हा, कापून कापून काढू ना, कापून कापून.
का फाडावं लागेल. नाही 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 नाही
हं.
हां
त्याला तर नाही,
कापून कापून म्हणजे तुकडे करून काढी का को?
नाही नाही नाही, तो सिद्धर करावं लागेल ना, नाही लिहू लागलं तर असं.
हं.
हं?
पुढून नका कापू बरं का, पण शिजर पुढून नका करू, पाठीकून करा.
हां
डॉक्टर
हं.
तिकडे काला गुदगोल्या करते
डिलिव्हरी मी खालून होणार आहे, पाठीकून नाही होणार.
हां
काय शिजर?
आजो काही ना, तिला दोन तास टाईम
हं.
हा
ए बाबा दोन तास टाइम आहे, तपासून पाय.
आहे. पाहिलं तपासून ना.
आई ग. हा हा.
ए बाबा एक दहा मिनिटात घे बाहेर काढून.
नाही ना, तपासलं अजून
दम निघा ना डॉक्टर मला.
अजून ना त्याला केस फुटेल नाही आतून
हम्म.
काला
बाळाला.
बाहेर बाहेर आलं का आपण नकली लावून देऊ दुसरे
हं.
हां
शो आणायापुरते.
बाबा हाय ते त्याच्या डोक्याला चिटकून येतीन, तू गप बस.
हां
हा ना,
हं.
बरं मी काय म्हणतो, चला मागं चला.
चला ना. हं.
बाहेर येताना आजूबाजूचे येतील लटकून तर.
हं.
झोप ग बाई, झोप खाली बाई.
अरे रे रे रे. हम्म.
सुईची झोप, सुईची झोप.
हा. आ.
कर वर पाय कर, लाजू नको.
आ. नाही ना, लाज वाटते ना डॉक्टर.
हा हा जरा दम काढ, कळ काढ एवढी, गागू नको, गागू नको.
आ. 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 तुम्ही काय हात टाकला काय? आई ग.
नाही नाही, ते ते हात आला बाहेर त्याचा, डोक्यामध्ये गुतले.
आ आ आ.
थांब. हा
आई ग. आ आ आ आ आ. आई ग. आई. बापरे. डॉक्टर, मला हागायला बी आली.
हा गेला. थांब, अजून निम्म राहिले, निम्म राहिले, थांब. त्या टायमाला थोडा विचार करायचा. या वयामध्ये पोरं नको आहे, पण तुम्हाला हौसले पोरं काढायची. हा हम्म.
डॉक्टर, त्यांना रातन दिसाचा एक केला.
हम्म.
दिवसाची रातन रात आ!
गा- गागू नको, गागू नको, गागू नको आटे.
दिवसाची रात केली. पक्के गुडघे फोडले त्यांना. आ आई ग. आई. आ आ आ आ आ आई ग. आई. आ
हा, आला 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 आला.
आ आ.
ओया. हम्म, हम्म.
हम्म, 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 हम्म.
धर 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 धर. उठून बस, उठून बस. चक्कर आली का तुला?
चक्कर आली डॉक्टर, चक्कर आली.
हा? ने- नेमकी बापावानीच पडलं बघ पोर, बापूच आहे.
हम्म, हम्म, हम्म.
नाकपाय केवढं त्याचं मोठं.
हा ना.
हा?
हम्म, हम्म.
हं? बरं झालं तो शिदी नाही करायची पळी आली.
हा ना.
आलं बा आज तर मी हात टाकून मध ओढली ती.
आ, आ, हम्म, हम्म, हम्म.
ये बाहेर ये.
झाले.
झाली झाली, मुलगा झाला.
अरे वा.
<laughs>
आई गं.
हा- हात लावा तिला, हात लावा हळू सांग धरून,
आज कुठे लाव तिला?
हम्म,
खवाट धरून आणा बस होईल.
हम्म, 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 हम्म.
बरोबर.
आई गं.
मला बाळ पाहू दे ना.
हम्म,
त्या त्या असं काय दिसतं ग?
हम्म. कसं?
ए, तुझ्या चेहऱ्यावर नाही न माय नाही का येत रे.
हम्म. अहो, ते आईवन बाईव जाऊन पडले फुईव.
हं. का ते डॉक्टर सारखं दिसतंय त्या बाई आपण नाकी.
हम्म.
ते वाहताना डॉक्टर सावली पडली त्याच्यावर,
हम्म.
हा.
हम्म.
डॉक्टर सावली पडली त्याच्यावर वाहताना.
हम्म.
पण होता ना ते मग
झालं ना बाबा म्हातारपणामध्ये कसं कवाय ना, कोणाचं असून वस्त्रीला बसून मासारखं दिसाना न मासारखं नाहीये.
यायला पण काला जीव पण
मग काय लोकांचं आणलं काय? तू तर गंज कंदील ब- बंद करू करू कार्यक्रम करीत आता. हा
यायला पण ते गुणवान निघालं तर बरं, नाही तर ते- ते- मा नाही वाटत बाबा त्याला.
ए बाबा मा कसं असू दे.
या बा, एवढे मेडिकलमधून गोळ्या घेऊन या.
हं. हं.
हम्म.
या बाई, सकाळची सकाळ संध्याकाळ आणि दुपारी एक टाईम केयाची आणि खाण्याची पद्धत धरायची.
हं. हं.
वाता चितळ खायचं नाही, बाची भाकरे चुरून मुरून खायची, चुरून मुरून खायची.
हम्म.
आणि जेवढं ते जखमीला मलम चोळा.
हा.
हं?
जखम केली काय?
हम्म.
हा झाली, हात लागला थोडा.
हं. तो डावा हात त्याचा नक्क लागला का ना मग?
नाही नाही, हात टाकला होता ना, नाही तर तुमच्या
हं.
हम्म.
बायकोचं शिदीर झालं असतं, क- पोट कापायची पळाली असती.
असं नाही, बरोबर. एक गोळ्या खायच्या दिल्या का?
खायचं मग काय लावायचं का? लावाय मलम दिलाय पेशल.
पोराचं डोकंच मोठं आहे हो डॉक्टर, आहे ना?
हा, ते डो- डोकंच आहे ना ना हात आले होते पण ते
डोकं.
हं.
डोकं अटकलं होतं, मग हात टाकला असा बावरा देऊन काढलं.
असं का?
हो हो.
त्याला चोळला असं काही चिगाट बिगाट म्हणजे सटक्यान आला असं ना.
नाही नाही, होतं चोळायला होतं.
जाऊ का डॉक्टर मग?
हा, पैसे फी राहिले, फी
हा
ते देतील ना.
द्या.
देऊ ना, टिपून ठेवा.
साडे तेराशे रुपये झाले.
किती?
साडे तेराशे.
बर.
येऊ का डॉक्टर मग?
हा या, हळू जा.
हा.
रिक्षा सांगेल ना.
हा.
रिक्षा काची डॉक्टर, तो मला तसंच नेणार.
हं?
तसं नेल्या व्यायाम वाढतो, मग बठाळू माणूस होत नाही. आता गेल्या गेल्या तुला पलंगावर झोपी.
किती मा पिल्लू गोड दिसत पा.
हम्म. हा नाही ते
तारीख टिपून ठेवा लागत आहे. तारीख किती आज?
ये.
पंधरा पाच दोन हजार पंचवीस रोजी बारा वाजून पस्तीस मिनटं, बारा पस्तीस. ओके, चला तर मी जेवण करून येतो.